शेतकरी मित्रांनो नमस्कार. सई ॲग्रो, सई नर्सरी आणि सई मँगो फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आत्ता आपल्या बागेत हापूस आंब्याचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, ज्यावेळेस नवीन लागवड करायची आहे त्यावेळेस लोकांचा प्रश्न असतो की सर आम्हाला आंब्याची लागवड करायची आहे, व्हरायटी कोणती लावू? मग त्यावेळेस बऱ्याच आपण सांगतो जी मार्केटला व्हरायटी चांगली चालते ती लावा. आता जर मार्केटला बघायचं झालं तर हापूस व्हरायटी चांगली चालते, चांगला पैसा मिळवून देते, कारण ती डझनप्रमाणे त्याची विक्री होते आणि कोकणातील लोकांनी खूप चांगलं मार्केट त्याला सेट केलं आहे, चांगला ब्रँड केला आहे. आता त्याच पद्धतीने आता केशरचा पण ब्रँड करण्याचा प्रयत्न खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि हापूसच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कोणताही आंबा घ्या, हापूस नाही असला कोणताही आंबा घ्या, आपल्या भारतात कोणत्याही ठिकाणी लावला तरी तो आंबा येतो. पण कसं असतं त्याची गुणवत्ता जी असतो, आता GI मानांकन आपण जर बघितलं तर हापूसला कोकणासाठी GI मानांकन मिळालं आहे. जसं आमच्या सांगोल्याला डाळिंबासाठी GI मानांकन मिळालं आहे, मला वाटतं मराठवाड्याला केशरसाठी GI मानांकन आहे. म्हणजे ह्या एरियातला जो काही पीक आहे ती खूप चांगल्या पद्धतीचं आहे, आयडियल पीक आहे असं समजलं जातं. तर आता हापूस आपल्याकडे येतो का? तर येतो, पण हापूस असेल किंवा दशरी असेल, अल्टरनेट बेरिंग आहे, एका वर्षी जास्त माल निघतो, एखाद्या वर्षी कमी माल निघतो. पण जी क्वालिटी आहे, आता तुम्ही जर जवळ बघितलं, जरा जवळ दाखवा आंबा. आता हा नॅचरली पाड लागलेला आंबा आहे, हा सध्या आपल्या झाडाला नॅचरली पाड लागलेला हा आंबा आपल्या इथं भेटला आहे. किंवा हा बघा, ती साईज जर बघितली तर 300-350 ग्रॅम आहे. आता हापूस जरी दिसायला मोठा दिसत नसेल पण वर जड खूप जास्त असतो. तर आता सध्या आपल्या बागेत इथं हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि आंबा आपल्याकडे पण खूप चांगला येतो, परंतु जी टेस्ट कोकणातल्या आंब्याला राहते ती टेस्ट आपल्याकडे 100% मिळत नाही. थोडाफार आंबट गोड म्हटलं तरी चालेल, थोडासा आंबट हा आपल्याकडं येणारा हापूस राहतो. त्यामुळे लागवड करत असताना मार्केटला कोणती व्हरायटी चांगली चालते तो विचार करून लागवड करा, कारण की कोणताही आंबा तुमच्या भागात येणारच आहे, पण त्याची चव किंवा त्याचं मार्केटिंग ते करणं खूप अवघड जातं. आणि आता समजा आपल्याकडे हापूस जर आपण कोणाला पिकवून दिला आणि तो जर आंबट लागला तर तो कस्टमर आपलं ब्रेक होते. त्यामुळं माल देताना खूप चांगला माल द्या, चांगल्या टेस्टचा माल द्या, जेणेकरून कस्टमर आपल्याला रिपीट होईल. तर आमच्याकडे सध्या ह्या आता ही तुम्ही जर साईज बघितली, आपल्याकडे असे 4-5 मोठी झाडं आहेत, खूप अतिशय खूप चांगली साईज आहे. हे जर वजन केलं तर ती 350-400 ग्रॅमपर्यंत त्याची साईज सध्या, आता जवळ वजन काटा नाही तरी पण आपण वजन करून त्याचे फोटोग्राफ पण आपण ॲड करू त्यात. तर खूप चांगली साईज किंवा चांगली क्वालिटी येते, परंतु जे मार्केट व्हायला पाहिजे किंवा जो दर किंवा जी चव आहे ती चव आपल्याकडे येत नाही. की हापूससोबतच आमच्याकडे तोतापुरीची काही कलमं आहेत, त्याचा आज आम्ही 150-175 किलो माल हार्वेस्टिंग केलेला आहे. त्यानंतर बदाम आहे आमच्याकडे, त्यानंतर आम्रपाली आहे, आम्रपालीचं पण आज हार्वेस्टिंग झालं आहे. दशेरे वगैरे आहे पण त्याचं अजून हार्वेस्टिंग बाकी आहे, दशेरे थोडासा लेट असतो. अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, पण ज्यावेळेस तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड करताय त्यावेळेस मार्केटचा विचार करून तुम्ही ह्याची व्हरायटीची निवड केलेली कधीही चांगली. आता सो आपण म्हणतो खायला एका दुसरं झाड ठीक आहे, पण आज समजा आता हे झाड आहे, हे झाड जवळजवळ 13-14 वर्षाचं हे झाड आहे. आता जवळजवळ आजपर्यंत ह्या झाडाचं एक 3 ते 4 कॅरेट हार्वेस्टिंग झालीत. हे आता पाचवा 5 साडेपाच कॅरेट आहेत, अजून वरती माल बराच आहे. मग ह्यात इतका माल आपण खाणार काय किंवा किती खाणार आपण? त्यामुळं <clears throat> लागवड करताना असताना व्हरायटी लावताना थोडं थोडं लावा, जास्त लावू नका, नाहीतर परत तुम्हाला मार्केटिंगला खूप जास्त त्रास होतो. जो त्रास आम्हाला होतोय आमच्या अगोदर, म्हणजे आता आम्ही काय ह्या जाणून बुजून लावलेल्या व्हरायटी नाहीत, काय जाणून बुजून लावलेले आहेत किंवा बदाम जे आहे किंवा तोतापुरी आहे, आम्रपाली आहे, रोपामध्ये मिक्सिंग जे आंध्रावाले आपण रोपं घेतो किंवा त्यावेळेस व्यवस्थित विचार न करून लागवड केल्यामुळे रोपामध्ये भेसळ आली आणि ती कर्म आज पण आमच्या बागेत आहेत. पण तरी पण आता सध्या ते उत्पन्न देत आहेत, आम्ही ते काहीतरी करून मार्केटला लिलावात सध्या पाठवत आहे. त्यासाठी लागवड करताना व्यवस्थित विचार करून व्हरायटीची निवड करावी, हाच ह्या सांगण्यापाठीमागचा उद्देश आहे. आणि जर कोण तुम्हाला आमच्या बागेतला जसं आमचा हापूस असेल, केशर असेल, दशेरी असेल, त्यानंतर आम्रपाली असेल, मल्लिका असेल किंवा मला वाटते बारमाहीचे काही व्हरायटी आहेत आमच्याकडं. त्यानंतर गोवा मानकोला ह्या वर्षी आमच्याकडे आंबे लागलेत, चिना रसम लागलेत, पेढा रसम लागलेत, असे बरेच व्हरायटी आम्ही पण लावलेले आहेत. आपली नर्सरी आहे, आपल्याला मदर प्लांटसाठी काड्या पण लागतात आणि हौसेने काही जण लोकं येतात, ते लोकं घेऊन पण जातात. तर असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्की आपला सुरज आवताडे हे इन्स्टाचं पेज फॉलो करा आणि शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.